नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत चोवीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या चार दिवसीय चालू घडामोडी एकाच व्हिडिओमध्ये. बघूयात प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांपैकी किती जिल्ह्यांचा सकल राज्य घरेलू उत्पन्नात जी एस डी पी किती टक्के वाटा आहे? उत्तर आहे पर्याय अ, चौपन्न टक्के वाटा आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचा जी एस डी पी किती लाख कोटी रुपयांचा होता? उत्तर आहे पर्याय क, दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचा जी एस डी पी पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचा होता. प्रश्न क्रमांक तीन, भारत कोणत्या देशाला मागे टाकून जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे? उत्तर आहे पर्याय ब, भारत जपान देशाला मागे टाकून जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे. प्रश्न क्रमांक चार, नीती आयोगाच्या गव्हर्नर्स कौन्सिलची कितवी बैठक नवी दिल्ली येथे पार पडली आहे? उत्तर आहे पर्याय ड, नीती आयोगाच्या गव्हर्नर कौन्सिलची दहावी बैठक नवी दिल्ली येथे पार पडली. प्रश्न क्रमांक पाच, भारत देश जगातील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे? उत्तर आहे पर्याय क, भारत देश जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे. प्रश्न क्रमांक सहा, तेरा ते वीस जून दरम्यान सिनियर जागतिक जुदो स्पर्धा कोठे होणार आहे? उत्तर आहे पर्याय ब, तेरा ते वीस जून दरम्यान सिनियर जागतिक जुदो स्पर्धा हंगेरी येथे होणार आहे. प्रश्न क्रमांक सात, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या रिपोर्टनुसार भारताचा जी डी पी किती ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचला आहे? उत्तर आहे पर्याय अ, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या रिपोर्टनुसार भारताचा जी डी पी चार ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचला आहे. प्रश्न क्रमांक आठ, देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता किती गिगावाटपर्यंत पोहोचली आहे? उत्तर आहे पर्याय ड, देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता दोनशे बत्तीस गिगावाटपर्यंत पोहोचली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, आर बी आयच्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज कोणत्या राज्यावर आहे? उत्तर आहे पर्याय ब, आर बी आयच्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज तामिळनाडू राज्यावर आहे. प्रश्न क्रमांक दहा, आर बी आयच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र राज्यावर किती लाख कोटी रुपयाचे कर्ज आहे?
उत्तर आहे पर्याय ड. प्रश्न क्रमांक अकरा, हंगेरीमध्ये होणाऱ्या सिनियर जागतिक ज्युदो स्पर्धेत कोणत्या जिल्ह्याची श्रद्धा चोपडे भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे? उत्तर आहे पर्याय क, हंगेरीमध्ये होणाऱ्या सिनियर जागतिक ज्युदो स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची श्रद्धा चोपडे भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, मलेशिया मास्टर्स सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे उपविजेतेपद कोणी पटकाविले आहे? उत्तर आहे पर्याय अ, मलेशिया मास्टर्स सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे उपविजेतेपद किदांबी श्रीकांतनी पटकाविले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारताच्या कोणत्या युवा ड्रायव्हरने Monaco Grand Prix F two शर्यत जिंकली आहे? उत्तर आहे पर्याय ड, भारताच्या कुश मैनी युवा ड्रायव्हरने Monaco Grand Prix F two शर्यत जिंकली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे पर्याय अ, भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी शुभमन गिलची निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सर्बियाचा टेनिस खेळाडू नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवे विजेतेपद पटकाविले आहे? उत्तर आहे पर्याय क, सर्बियाचा टेनिस खेळाडू नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील शंभरावे विजेतेपद पटकाविले आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक विजेतेपद कोणत्या राज्याने जिंकली आहे? उत्तर आहे पर्याय क, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक पदके मणिपूर राज्याने जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने किती सुवर्ण पदके जिंकली आहेत? उत्तर आहे पर्याय ब, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने पाच सुवर्णपदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, अठ्ठ्याहत्तरव्या कॉन्स फिल्म फेस्टिवलमध्ये पाल्म डोर अवॉर्ड कोणाला मिळाला आहे? उत्तर आहे पर्याय अ, अठ्ठ्याहत्तरव्या कॉन्स फिल्म फेस्टिवलमध्ये पाल्म डोर अवॉर्ड जफर पनाही दिग्दर्शकांना मिळाला आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, यशोदा ए आय अभियान कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे?
उत्तर आहे पर्याय क, यशोदा ए आय अभियान राष्ट्रीय महिला आयोगद्वारे सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक वीस, ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य कोणता देश बनला आहे? उत्तर आहे पर्याय ब, ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य अल्जेरिया देश बनला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, स्पायसेट योजना दोन हजार पंचवीस सव्वीस कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? उत्तर आहे पर्याय क, स्पायसेट योजना दोन हजार पंचवीस सव्वीस वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक बावीस, First Hockey India Master Cup दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर आहे पर्याय ब, First Hockey India Master Cup दोन हजार पंचवीस चेन्नई येथे आयोजित करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, शुभमन गिल भारताचा कसोटी क्रिकेट संघाचा कितवा सर्वात युवा कर्णधार ठरला आहे? उत्तर आहे पर्याय ड, शुभमन गिल भारताचा कसोटी क्रिकेट संघाचा पाचवा सर्वात युवा कर्णधार ठरला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोणत्या राज्यात नऊ हजार एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क, गुजरात राज्यात नऊ हजार एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, गुजरात राज्यात किती एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय अ, गुजरात राज्यात नऊ हजार एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, सुप्रीम कोर्टाने महिलांच्या कोणत्या अधिकाराला मूलभूत हक्क म्हणून मान्य केले आहे? उत्तर आहे पर्याय ड, सुप्रीम कोर्टाने महिलांच्या मातृत्वाचा हक्क अधिकाराला मूलभूत हक्क म्हणून मान्य केले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, The Diary of Cricketer's Wife book कोणाद्वारे लिहिण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय ब, The Diary of Cricketer's Wife book Pooja पुजाराद्वारे लिहिण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? उत्तर आहे पर्याय अ, कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीस मध्य प्रदेश राज्यात आयोजित करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मध्य प्रदेशात आयोजित कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे?
उत्तर आहे पर्याय क, मध्य प्रदेशात आयोजित कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीसचे उद्घाटन जगदीप धनखड यांच्या हस्ते झाले आहे. प्रश्न क्रमांक तीस, ऑडी इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय अ, ऑडी इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नीरज चोप्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू आणि हो, नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.